थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा. चला इकडे यावा बाई यावा.
तर हॅलो गाईज, नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बरेचसे असे प्रोग्राम अजून पेंडिंग आहेत, तर मी खाली जाऊन तुम्हाला दाखवते की अजून काय काय बाकी आहे. आवाज येतोय गाण्यांचा, मे बी सुरू झालाय. आपण खाली जाऊन बघूया आता, चला. तर आता आमचे गोंधळी महाराज आलेले आहेत. तर आता इथे गोंधळाची तयारी सुरू आहे, तुम्ही बघू शकता. तर आता इथे या बाबांनी गोंधळ मांडायला लावलाय. तर आता थोड्याच वेळाने आमचा गोंधळ स्टार्ट होणार आहे. सगळी जण इथे बसलेत गोंधळासाठी.
नमस्तुते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे काय आहे?
हे माझ्या चिमणीचं घर काय भाऊ?
तुझी चिमणी तिकडे उडाली. तुझी चिमणी उडून तुम्ही वाघे आहे, मग तुमच्या बाई आहे का?
म्हणजे मी वाघे आहे. आहे ना.
तुमच्याकडे बाई आहे का?
बाई नाहीये, औरत आहे.
मग बाईने आवरत आवरत हिंदी मध्ये म्हणते आणि बाई मराठीतून बोलते.
हो, आमच्याकडे बाई आहे.
हा, बाई आहे तर बाईला बोलून घे लगेच.
हो, बाईला बोलवायचं. आता बोलू का उद्या बोलू?
नाही, मी घरी गेलो का मग बोलव ना, लगेच बोलव.
तेव्हा बोलू. बाईला आवाज द्यायचा, बाईला आवाज द्यायचा, बाईला आवाज देऊ.
बाईला आवाज द्यायचा. कसा द्यायचा आवाज? हो,
आता देऊ ना.
जाऊ का मी निघून?
नाही घरी.
दे भाड्याला पैसे.
हो, पैसे द्या त्याला भाड्याला.
मी काय भाड्या वाटलो का तुला? मी काय भाडे आहे का?
भाडे करे तू.
पहिला आवाज देऊन घे.
पहिला आवाज तू द्यायचा.
बाई तुझ्या ओळखीची आहे.
आली आली आली.
तुला काही काय भोकाडी वाटली का? तिकडे पळून राहिला. इकडे ये. ही आमची बाई आहे, ही आमची बाई आहे.
घरी घेऊन जाय मग.
तुम्ही बिग बॉस मधून आणली बाई.
कुठून आणली?
पोरांचा
महिला बुक्की टेंगुळ द्यायला लागेल.
पोरांचं नुसतं मज्जा चालल्या.
टेंगुळ देतो बाईला. अरे बाईला जर टेंगुळ दिलं ना,
बाई बाईचे घरी
बाईला जर मी टेंगुळ दिलं का
नको बाबा, बाई पुढच्या वेळेस येणार नाही.
मग बाईचं लगेच मोये मोये.
बरं बाई, बाई बरं. आहा जमला.
तरी जांभल गाना पावना जेवला काय पावना
तुमच्या साईडलाच धान्य येथे माझा दोन वर्षापूर्वी कार्यक्रम झाला, पण इतका मोठा सोहळा, असा सोहळा कधीच नाही कुठं पाहिला.
जय मल्हार.
त्याचं नाव काय? योगेश पाटील. मला हात जोडून विनवणी केली का महाराज आमच्या कुलासाठी का ना होईना, पण तुम्ही येऊन इथं पाहणी करा. मी आलो, पाहिलं, असं वाटत नव्हता का इथं बसावा, पण आज ही सोन्याची नगरी फुलून टाकली.
हो
हा बघा, षष्टी आणि आज देवाला खरोखर जेजूर सोडून ह्या कुळामध्ये, ह्या गावामध्ये, ह्या कुटुंबामध्ये देवाला यावं लागलं.
जय मल्हार.
जय मल्हार सदानंदाचा
येलकोट.
गण झाला, गण झाला, गणाच्या पाठीमाग गवळण झाली. मी काही वेळात देवाचा सविस्तर स्टोरी सांगतो.
कोणती देवी खेळते, कोणत्या देवीने संचार केला देवी, नावाची गर्जना करायची देवी, त्यावेळेस तुमच्या नावाचा उदो उदो असतो देवी. हा बोला बोला तुळजापूर भवानी माते की.
तर हाय आमचा दिवट्या दादा.
ड्युट्या दादाला शिजून घ्यायचं
दिवट्या दादाची मस्करी करायची नाही.
आणि गेल्याशिवाय राहायचं नाही.
दिवट्या दादा आज देव
थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा. चला इकडे बघ, काय पाहिजे का?
कसा दिवट्या सजला बरोबर का रे बाबा?
हा
दिवट्या दादा माझा पंडित.
हागायला जातो कुंडी.
होय? अरे लहान होता तेव्हा जायचा, आता मोठा झाला, आता तो कुंडीमध्ये जात नाही.
हा बर, आता काय तो नाही ले तो दुसरा लेकरू.
लेकरू आहे का तो?
अय म्हणजे हा दिवट्या दादा सजवला, त्याला चांगलं पोझिशन मध्ये उभं कर.
हा ड्युट्या दादा सजवला, तिकडे हात कर, असाच राह पोझिशन मध्ये. हा
वा वा बर,
ए!
ते एवढं
अरे त्याचा मारू नको, त्याची किडनी फेल आहे त्याची.
का रे? कोणाची? अरे तसं नाही बाबा, तिकडचा हात असा कमरेवर ठेव.
मग दाबा, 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 तो पिवळ्या शर्ट आला, त्याला मन बोक्सून टाकीन, त्याला मारू दे, राहू दे, लिंबू ठेव. आता मी जे सांगल ते बोलायचं. चला तुम्ही मागे या, तू मागे. ऐक, मी जे सांगतो ते बोलायचं, तोंड तिकडे कर. मी गुळ खाल्ला,
ए, काय म्हणला रे?
तो म्हणला मी गुळ खाल्ला,
अय अरे गुळ म्हणला, ळ ळ.
ल पळून गेला.
अरे तुला माहिती का दिवट्याची पाच पावली करायची, बरोबर ना?
हा काय करायची मग
मग तुला जोडीनं पाया पडावं लागेल.
ओय, तुला माहिती का को- कोण आहे? हा माहिती नाही तुला कोणता देव आहे? माहिती नाही? ही अंबाबाई बाबा.
कशी हरवली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईल लगीन त्या खंडोबाची कारभारीन. खंडोबाची कारभारीन, काली बाल.
कुटुंब एकत्र आलंय, आज एवढ्या वर्षाने आलंय, मंदिर झाले त्याचा आनंद आहे की नाही?
देवा तुझी सोन्याची जेजुरी रे, देवा तुझी सोन्याची जेजुरी. गडाला नऊ लाखो पायरी र आणि नऊ लाखो पायरी. देवा तुझा हळदीचा भंडारा र, देवा तुझा हळदीचा भंडारा, देवा तुझा आनंदाला पावला र, देवा तू आणि नवसाला पावला. ये रे ये रे देवा तू माझे आणि ये रे ये रे देवा.
लिंबावानी डोळा. मुरुड ही साक्षात देवीचा अवतार आहे.
देवीचा अवतार आहे.
भेटीला लखबाई गोंधळाला भेटी.
वा वा.
कडक नोट आली, कडक नोट.
सुपली भरवा
पोऱ्या सुपाली भरावा, सुपाली भरावा,
सूर्या किरणाने वाळवावा, किरणाने वाळवावा.
सूर्या किरणाने वाळवावा, किरणाने वाळवावा.
हो, आता हळद दळून घ्यायची. हा हळद यावा बाई यावा,
गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. झाले शुभ मंगल मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. स्वस्ती श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सीता बल्लाळ सूर्य सदा मंगल शुभ सावधान. आईच्या मनी दाटल्या आठवणी भावंडासी विसरू नको तू मुली, जाशी पतीच्या घरी. रागाने कुणी बोलता जरी मंगल शुभ सावधान.
कशी हलदुली हलदुली झाले परत, हॅशटॅग हलदुली.
शांत शांत. तुम्हाला बघलं तर पाय ठेवून दिला तुमच्या. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब थांब. नाही नाही, कोणी हाताची घडी घालू नका. नाही नाही, सगळ्यांचा हात सावधान. कोणी हाताची घडी घालू नका. कोणी घाला सांगितलं?
कृपया हाताची घडी कोणी घालू नका. सावधान उभे राहायचे, बांगड्या वाजवायच्या नाही.
अरे आला तसं वाचवायला नको, हाताची घडी घालून मला पुढे होईल.
काय बोलशील?
काय होय.
ब्लॉग आहे नेहा आत्याचा.
आता आमचा कार्यक्रम संपलेला आहे. कंटाळा, आम्हाला खूप झोप आलेली आहे. उद्या परत आमचा अजून कार्यक्रम आहे बाकी थोडासा.
जय मला येईल कोण.
आरती वाळू मनभावे वाळू अंबाबाई रेणुका आनंदी जय देवी जय देवी. डोंगर पिवळा उभी रावळद्वारे, उभी देवळद्वारे, हे आनंदकार होतो, आनंदकार होतो अवघ्या माहुऱ्यापुरे. पंचतत्व होऊन आई तुझी गाऊ आरती, देवी तुझी गाऊ आरती. दोन्ही हात जोडून, दोन्ही कर जोडून देवीच्या. देवी जय माझ्या अंबिके माता आणि माझ्या रेणुके माता, आरती वाळू मनभावे वाळू अंबाबाई रेणुका आनंदी जय देवी जय देवी.
सगळी मस्त साफसुथरी होती आज, वाईट वाईट, पण एकाने भंडार उडवायला घेतला तर मग सगळीच सुरू झाली. मग सगळीच सनी सनीच भंडारा उडवतो.
आणि भंडारा उडवणारा एकच आहे.
सगळ्यांना हलदुला हलदुला करून ठेवले. आता दाखवतो थांबा. हे बघा, सगळी येलो येलो झालेत भंडाऱ्याने. आणि आता सकाळचे पाच वाजले आणि आमचं गोंधळ अजून संपलेला नाहीये. या ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्यांच्या आता ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे. कार्यक्रम सुरू झालेला आहे, म्हणजे ओटी. सो येस गाईज, आता आमचं गोंधळ आणि जागरण झालेलं आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे साडेपाच आणि आता आमचं गोंधळ वगैरे झालेलं आहे. तर आता आम्ही येतो, आता फ्रेश वगैरे होतो, लगेच आता सकाळचे कार्यक्रम सुरू होतील. आणि येस, आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट्समध्ये सांगा कसं वाटलं. Bye bye.